जर तुम्ही त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा असलात ना, तर अशी शेवभाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. त्यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिले ते शेव करायला घ्यायची. त्यासाठी घ्यायचं बेसन पीठ एक वाटी, त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडासा ओवा टाकून आहे ना थोडं थोडं पाणी टाकून याचा आहे ना एक गोळा तयार करून घ्यायचा. लास्टला त्या गोळ्यावर तेल वतायचं आणि हे सगळं करायला टायमाला ना तेल गरम करायला ठेवायचं कढईमध्ये. नंतर सोऱ्या घ्यायचा, कोणी याला शेवगाई म्हणतं बरं का. आणि हा शेवगा जर तुमच्याकडे नसन तर शेजाऱ्याला मागायचं आणि शेजाऱ्याने जर नाहीच दिला तर शेव बाहेरून घेऊन यायचं. मग काय करायचं, सगळ्या सोऱ्याला तेल लावायचं बरं का आणि हा पिठाचा गोळा आहे ना त्याच्यामध्ये टाकायचा आणि कढईतलं तेल तोपर्यंत गरम झालेलं असतं. मस्तपैकी गोल गोल फिरीत शेव काढून घ्यायची बरं का. आणि खरंच सांगते, जर तुम्हाला शेव घरी नसन करायची तर तुम्ही बाहेरून आणून सुद्धा मस्तपैकी शेवभाजी घरी बनवू शकता. सगळी शेव तळून झाली का तेल काढून घ्यायचं, थोडंसं तेल ठेवायचं, त्याच्यामध्ये कापलेला कांदा टाकायचा बराच, अद्रक लसूण टाकायचं, सुकं खोबरं काप कापून टाकायचे, दालचिनीचा एक तुकडा टाकायचा, जिरे टाकायचे थोडेसे, थोडेसे धने टाकायचे आणि याला थोडासा कलर चेंज होऊस्तोय ना परतून घ्यायचं. नंतर आहे ना 2 टमाटे असे कापून घ्यायचे, त्याला टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. टमाटर थोडंसं नरम झालं का मग काढून घ्यायचं, थंड करून बारीक करून घ्यायचं. त्याच कढईमध्ये तेल टाकायचं आणि बारीक केलेला मसाला टाकायचा बरं का. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि याला चांगलं तेल सुटुस्तोय ना परतून घ्यायचं. मग नंतर त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं, घरातला काळा मसाला टाकायचा, हळद टाकायची थोडीशी आणि याच्यात बघा चांगलं असं तेल दिसायला लागलं का मग त्याच्यात आहे ना गरम पाणी टाकायचं बरं का. अशी भारी तरी येते ना, त्याच्यामुळे गरमच पाणी टाकायचं बरं का. आणि आता आहे ना बारीक गॅस करायचा आणि याला चांगलं 9-10 मिनिटं आहे ना मस्त उकळू मारून घ्यायचं बरं का. मग नंतर गॅस बंद करायचा, कोथिंबीर टाकायची वरून, अशी रस्सा थंड झाला का मग अशी वरून शेव टाकून द्यायची बरं का.
थोडासा
आता काय मग घ्यायचं की लगेच ताटात वाढून बरं का. आणि तुम्हाला जर लगेच खायचं असेल ना तर शेव आधी टाकायची बरं का, नाही तर मग जेव्हा जेवायचं ना त्याच्या आधी थोडा वेळ टाकायची. तर तुम्ही अशी शेवभाजी बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.